नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बोट नेकमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज कसा स्टिच करायचा हे बघणार आहोत, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर एक बाजू मी अगोदर जोडून दाखवली तुम्हाला आणि दुसरी बाजू मी अगोदर अस्तर पूर्ण जॉईन केला, कारण व्हिडिओ भरपूर मोठा होतो, कोणाला इंटरेस्ट राहत नाही मोठा व्हिडिओ असल्यामुळं. तर मग मी जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला शॉर्टकटमध्ये ते नक्कीच लक्षात येईल. आता आपण एक भाग जोडून घेऊ. तर कधी पण जोडताना आपल्याला ओढताड करायची नाही किंवा कुठ खालचा कपडा पण जास्त ओढून धरायचा नाही किंवा वरचा पण नाही. त्याने काय होतं का लूज पडल्याच्या नंतर मग चून पडल्यासारखे दिसते. तर एकसारखा कपडा आपल्याला हलक्या हाताने ठेवून चालायचा, फक्त आकार हा व्यवस्थित येण्याच्या याची काळजी आपल्याला घ्यायची. आणि नॉर्मल जर कमी जास्त जर झालं तर आपण त्याला कट करू शकतो. जसं तुम्ही याच्यामध्ये बघताय एकदम नॉर्मल थोडंसं जास्त झालेला एक भाग, तर मी तो कट केला आणि मी याला डबल शिलाई मारते. याचा मी कटिंगचा व्हिडिओ पण अपलोड करणार आहे, हा स्टिच व्हिडिओ आहे. तर मी बॅक साईडला पण खूप सुंदर असा गळा काढला आहे, ते पण तुम्ही बघा आणि त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार. तर जसं आपण नेहमीप्रमाणे पाठीला जशी पट्टी जोडतो तर त्याप्रमाणेच आपण याला फ्रंट बाजूला आपण पट्टी जोडणार आहोत. दीड इंचाची मी पट्टी घेतली, दाब शिलाई देऊन याला नंतर आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. तर तुम्ही फिनिशिंग बघू शकता. ज्यावेळेस आपण बघा उभ्या लायनिंगमध्ये आपण हा ब्लाऊज कट केला होता तर खूप व्यवस्थित दिसतोय आणि पूर्ण ब्लाऊज झाल्याच्या नंतर त्याचा रिझल्ट तुम्ही बघणारच. आता हुकलूक पट्टी दोन्ही आपल्याला व्यवस्थित बनवून घ्यायच्यात आणि ज्यावेळेस आपण हुकलूक पट्टी जोडतो तर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, कारण ते दोन्ही बाजू समान आल्यात की नाही, कारण हा चान्स असतो आपल्याला उसवण्याचा. हमेशा चेक करायचं आहे छोट्या छोट्या गोष्टी. आता मी अगोदरच बाही स्टिच करून ठेवलेली आणि बॅक साईड पण अगोदरच हे करून ठेवलेलं, स्टिच करून ठेवलेलं. तर बघा अशा पद्धतीचा याचा गळा झाला आहे, खूप सुंदर असा आणि सिंपल पद्धतीने केला आहे. तर मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड करणार, नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी त्याची कटिंग कशी केली. तर ज्यावेळेस मी बाही जोडते तर हमेशा मी तुम्हाला सांगते का मी शोल्डर जोडल्याच्या नंतर मी शोल्डरपासून सुरुवात करते, मधल्या सेंटरपासून, म्हणजे बाही ही एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित फिटिंगला येते. तुमची पद्धत कशी आहे तर नक्कीच कमेंट करा, पण मी माझ्या पद्धतीने खूप सुंदर अशी बाही येते. कुठेही कमी जास्त जरी झालं आपल्याला ज्यावेळेस मोंढ्यामध्ये तर आपल्याला कट करायला काही अडचण येत नाही, सेंटर पण आपला हुकत नाही. तर बाही जोडताना रफ केले दोन्ही बाजूनी, शोल्डर जोडताना रफ केले दोन्ही बाजूनी. आता उरलेलं थोडंसं शोल्डर आहे तर ते आपण कट करू शकतो, जास्त करायचं नाही, आकार व्यवस्थित द्यायचा आहे कट करताना.
नॉर्मल मी कडेने थोडंसं कट केलं आहे. आता आपण जोडणार आहोत बाही. अगोदर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे मोंड्यामध्ये कमी जास्त होत तर नाही ना, आणि आपल्याला फिटिंग आपली फिटिंग म्हणजे कमरेमध्ये आणि मोंड्यामध्ये खालीवर व्हायला नको आहे. त्याच्या अगोदर फिटिंगच्या अगोदर चेक करायचं. तर बघा एकदम परफेक्ट असं माप आलं आहे, कुठेही कमी जास्त काहीच झालेलं नाही. मोंड्याला जर आकार नसेल तर आपल्याला आकार पण अशा वेळेला देता येतो समोरच्या भागाला. तर आता आपण बाही जोडून घेऊ. तर आपल्याला बाही उलटी आणि सोयीची कुठली आहे, समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग, तर ते सगळ्यात अगोदर आपल्याला चेक करायचं आहे. तर जोडताना बघा मी मधला सेंटरपासून जोडते, जो आपला शोल्डरचा पॉईंट आहे. जास्त ओढताड करायची नाही, एकदम हलक्या हाताने आपल्याला कपडा ठेवायचा आहे. आणि आपल्याला बाही जोडताना हमेशा डबल शिलाई मारायची. जे आता आपली बाहीचा कपडा कडेचा उरला तर आपण तो कट करू शकतो ज्यावेळेस आपली पूर्ण बाही जोडून होईल. शिवण्याची पद्धत कशी वाटली तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे कमेंट जसं तुम्ही करता तसं माझ्या लक्षात येईल तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत, पण नक्कीच कमेंट करा, शेअर करत चला. आता उरलेला कपडा मी कट केला आहे. आता आपण जोडून घेणार आहोत बाही. तर फिटिंग बघा कशा पद्धतीने करायची. अगोदर एकदम कडेला आपल्याला शिलाई घ्यायची. मोंड्यामध्ये कमी जास्त झालं तर आपल्याला चान्स असतो आणि कमरेमध्ये जर कमी जास्त झालं तरी आपल्याला चान्स असतो. तर त्याच्यासाठी अगोदर चेक करायचे, नंतर आपल्याला फिटिंगची शिलाई अगोदर मारून घ्यायची. अशाच सेम पद्धतीने दोन्ही बाही जोडून घ्यायची. तुम्ही फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आली आणि लायनिंग बघा, पाठीमागचा भाग समोरचा भाग पूर्ण याला एकसारखा आलाय. आता जेवढा आपला दंड घेर असेल त्यानुसार आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची. अशाच पद्धतीने हा ब्लाऊज जवळजवळ कंप्लीट पूर्ण झाला आहे.
तर तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील नक्कीच कमेंट करा, म्हणजे त्यानुसार मी व्हिडिओ बनव बनवायला नक्कीच प्रयत्न करेन. कारण भरपूर सारे गर्दी असताना ॲडजस्ट करून मी हा ब्लाऊज टाकला आहे. ज्यावेळेस आपण फिटिंग शिलाई मारतो तर बऱ्याच जणांना एकसारखी फिटिंगला शिलाई मारता येत नाही. तर तुम्हाला जर असा व्हिडिओ पाहायचा असेल तर तेही कमेंट करा. तर अशा पद्धतीने फायनल हा ब्लाऊज पूर्ण झाला, याची फिटिंग पूर्ण झाली. तर याचा लुक तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने हा ब्लाऊज झाला आहे. बोटनेकमध्ये हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे छत्तीस छातीचा. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप सुंदर अशी फिटिंग आली. आणि ज्या वेळेला आपण ब्लाऊज शिवतो तर प्रेस करून अगोदर कटिंग करा, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते, शिवायला पण व्यवस्थित येते आणि कटिंगला पण व्यवस्थित येते. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष जर दिलं तर नक्कीच ब्लाऊज हा परफेक्ट होतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.